सन्माननीय सदस्य सन्माननीय मनोजजी जामसुतकर साहेबांनी जो प्रश्न विचारला, विशेषतः बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये ज्या लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे त्याची कारवाई केली का असं त्यांनी सांगितलं आहे. मी मगाशी प्रशांत बंब साहेबांच्या प्रश्नामध्ये सुद्धा सांगितलं की एकूण पुनर्तपासणीमध्ये जे लोक त्या सगळ्या क्रायटेरिया पूर्ण करू शकत नाहीत अशा तीनशे चौतीस बॉम्बे नर्सिंग ॲक्टचं नियमांचं पालन न करणाऱ्या हॉस्पिटल्सना आपण बॅन केलेलं आहे. आता मुद्दा मी आपल्या माध्यमातून निश्चित सांगेन की आरोग्य विभागाच्या वतीनं पहिल्यांदाच असा ड्राईव्ह घेण्यात आला. याच्यापूर्वी आपण सिव्हिल सर्जनच्या महानगरपालिकेच्या आस्थापनांना याची नोंदणी करायला द्यायचो आणि त्याच्यामध्ये डॉक्टर्सना बराचसा त्रास व्हायचा. आता आपण पहिल्यांदाच ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन घेतलं. या ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून सगळ्या राज्यातल्या खाजगी आस्थापना असणाऱ्या वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या सगळ्या डॉक्टर्सना, हॉस्पिटल्सना खूप चांगल्या पद्धतीची सुविधा झालेली आहे. परंतु मला सभागृहाला सुद्धा सांगायचं आहे आणि त्या माध्यमातून निश्चितपणाने आपण सगळ्यांनी त्याचं अनुपालन करण्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणं गरजेचं आहे. बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये ज्या पद्धतीच्या सगळ्या एकूण सगळ्या प्रोसिजर आहेत, विशेषतः रुग्ण हक्क संहिता आहे, दरपत्रक यादी त्यांनी बोर्डावरती लावायची आहे, त्याच्यानंतर तक्रारपेटी असायला पाहिजे, आपल्या सगळ्या नूतनीकरणाच्या सगळ्या प्रोसिजर ज्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या त्यांनी पूर्ण केल्या पाहिजेत. या सगळ्यासाठी एकदा नाही दरवर्षी ड्राईव्ह घेण्यात येणार आहे, कारण शेवटी ह्या सगळ्या हॉस्पिटल्सनं आपल्या शासकीय नियमांचं पालन केलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून लोकांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी जे काही नियम आहेत त्यांचं पालन करणं अपेक्षित आहे. दरवर्षी याच्याबद्दल आपण आढावा बैठक घेणार आहोत.